नक्षलवाद्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील दोन रेल्वे स्थानके उडवण्याची धमकी दिली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड रेल्वे स्थानक प्रशासनाला नक्षलवाद्यांच्या या धमकीची चिठ्ठी मिळाली आहे. या चिठ्ठीची सत्यता पडताळून पाहत असलेल्या पोलिसांनी जिल्ह्यातील सर्वच रेल्वे स्थानकांवर सुरक्षा बळकट केली आहे. या पार्श्वभूमीवर एकोणतीस जुलैला पोलिसांनी चांदा फोर्ट रेल्वे स्थानकावर एक संयुक्त मॉक ड्रिल करत सुरक्षा उपायांची चाचपणी केली. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड येथील रेल्वे स्थानक प्रशासनाला एक लिफाफा सापडला. त्यात असलेल्या एका चिठ्ठीतून तथाकथित नक्षली असल्याचा दावा करणाऱ्या अज्ञात व्यक्तीनं चंद्रपूर जिल्ह्यातील मूल आणि चांदा फोर्ट रेल्वे स्टेशन उडवून देण्याची धमकी दिली होती. रेल्वे स्टेशन उडवून देण्याच्या नक्षल्यांच्या धमकीमुळे पोलीस दलात चांगलीच खळबळ उडाली. ही धमकी आणि लगतच्या गडचिरोली जिल्ह्यात सुरू असलेल्या नक्षल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सतर्क होत सुरक्षा बळकट केली. त्यानंतर एकोणतीस जुलैच्या सकाळी नक्षल्यांच्या या धमकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीनं चंद्रपूर शहरातील चांदा फोर्ट रेल्वे स्टेशनवर सुरक्षा मॉक ड्रिल घेण्यात आली. या मॉक ड्रिलमध्ये चंद्रपूर जिल्हा पोलीस दलातील अधिकारी आणि पोलीस कर्मचारी, जी आर पी, आर पी एफचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी रेल्वे स्टेशन परिसरात लपवून ठेवण्यात आलेल्या एका बॉम्बला शोधून निकामी करण्याचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी मॉक ड्रिल घेतली असून नक्षल्यांच्या धमकीच्या चिठ्ठीमुळे पोलीस सतर्क असल्याची माहिती यावेळी दिली गेली. नक्षलवाद्यांच्या या कथित धमकीच्या चिठ्ठीमुळे जिल्ह्यातील सर्व रेल्वे स्थानकांची सुरक्षा वाढवण्यात आली असून तेलंगणा सीमेवरील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आल्याची माहिती सुद्धा यावेळी देण्यात आली. याबाबत अतिरिक्त पोलीस अधीक्षक हेमराज सिंह राजपूत यांनी लाईव्ह चंद्रपूरला दिलेली प्रतिक्रिया बघूयात.
परवाच्या दिवशी नागभीडला एक तसं एक पत्र प्राप्त झालं आणि त्या पत्राच्या आधारावरच गेल्या तीन दिवसापासून आपलं रेल्वे स्टेशनला आपण अलर्ट केलेलं आहे आणि त्या ठिकाणी पेट्रोलिंग ठेवून या प्रकारची सर्चिंग आपण करत आहोत. काही इनपुट्स आम्हाला मिळाले होते जे रेल्वे स्टेशन्स आहेत त्या संदर्भामधले आणि या इनपुट्सला गृहीत धरून Chandrapur police, G R P, R P F सर्व युनिट्स मिळून एकत्रितपणे एक आज एक मॉक ड्रिल घेण्यात आली. या मॉकड्रिलमध्ये काही संशयास्पद वस्तू रेल्वे ट्रॅकवर असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारावर G R P, R P F, जिल्हा पोलीस दल ज्याच्यामध्ये Q R T, bomb disposal squad, R C P आणि चंद्रपूर शहरातले पोलीस स्टेशन्स हे सर्व या स्पॉटवर रश झाले.
अ, रेल्वे स्टेशनचं सर्चिंग करण्यात आलं आणि सर्चिंग दरम्यान अ, जो संशयित असा आर्टिकल होता, तर या बाबतीमध्ये बी डी डी एसची जी कारवाई आहे ती पूर्ण कारवाई करण्यात आली. या ड्रिलचा जो भाग होता याच्यामध्ये अ, जे आमचं डिस्ट्रिक्ट पोलीस आणि सर्व आमचे G R P R P F आहे यांचा जो अलर्टनेस आहे तो चेक करणे, प्रिपेअर्डनेस आहे तो चेक करणे. अ, या दरम्यान एक अ, अर्ध्या तासाची ही पूर्ण ड्रिल कंप्लीट करून अ, याच्यामध्ये सर्चिंग पूर्ण रेल्वे स्टेशनचं करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर अ, गेल्या दोन तीन दिवसापासून चंद्रपूर जिल्ह्यातले सर्व जे रेल्वे स्टेशन्स आहेत याचं बी डी डी एस टीममार्फत, डॉग युनिटमार्फत आणि तसंच फिजिकल चेकिंग आणि सर्चिंग आमच्यामार्फत करण्यात येत आहे. कालपासून सुरू झालेला जो नक्सल सप्ताह आहे या पार्श्वभूमीवर देखील जे चंद्रपूर जिल्ह्यातली जी तेलंगणा बॉर्डर आहे तिथले सर्व पोलीस स्टेशन अलर्ट करण्यात आलेले. सी सिक्स्टीच्या पार्टीज तसेच एस आर पी एफची एक कंपनी यांचं त्या परिसरामध्ये जंगलातलं सर्चिंग देखील सुरू आहे.